आणि ते दोन पण भरा ह्याच्यात, सहा सहा जाऊ दे पहिले. आज पापलेटचा काय रेट हो? असं रामफळ आहे हा.
हा, पण ह्याच्यात बिया नसतात जास्त.
आणि बिया असतात. आणि हे कोणी दिलं माहिती आहे का? आमचे जे नेबर आहेत ना,
हा एक, हा दोन आणि हा तिसरा चालू आहे.
तिसरा नारळ खाऊन ठेवलेला आहे कारण लागेल.
10 मिनिटात.
चला आता तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलं ना, तर जरा स्लोमध्ये बघा. आणि ताटात जो आपण हलवा ठेवलेला आहे त्याची साईज बघा, माझ्या हाताला बघा. बोलो त्याला दाखव ते चपाती खाल्ली, बोलो त्याला दाखव.
चपाती खाल्ली, हाताने खाल्ली. तिला समजत नव्हतं माझा हात आहे माझा की ते काय आहे, म्हणून ते खात नव्हती. पण दोन खाल्ला ना तिने.
नाही ग, आता हे तरी खाते.
काय गाजर.
चाव बरोबर.
हे बघा आम्ही सर्व कंपाऊंड साफ केलं होतं बघा, सर्व परत घाण झाली. बाजूचा एरिया आपण साफ केला होता माहिती आहे ना, परत ते बघा तिकडे कोणीतरी जाळलं बघा तिकडे.
होय.
खाल्लं? अरे जा जा आता जा,
हम्म. या.
बंद कर. आला ते आता फोटो बोल. मोठे आज पापलेटचा काय रेट हो?
900.
हे बघा हे मोठे हलवे, हे सुरमई, बांगडा कसे?
बांगडा 200. जरा जरा उघडा.
हो बाबा
हे कोण पप्पा?
नाही नाही गेस्ट आलेत गेस्ट.
होय काय? 280 ना?
ती मोठी आहे जराशी. ती कितीला हो कोपऱ्यातली? ती पण तीच आहे ना? एकच आहे ना? हे पण बांगडेच आहेत ना? हे किती वाले हे?
कुठले?
चला शॉपिंग झाली. हा उघडलं उघडलं त्यांनी.
<laughs>
सॉरी रे.
हो ग.
अहो, जड होतं.
नाही ग, जड नव्हतं.
बघा, आम्ही आलोय शॉपिंग करायला, पण आम्ही आमच्या गेस्ट सोबत पण आलोय.
मजा आली.
मजा आली.
हम्म.
चला, आपली बघा फिश शॉपिंग झालेली आहे. चला, फिश आपण आता इथे ठेवूया. आणि यावेळी आम्ही आमच्या गेस्टला घेऊन गेलेलो, बघितलं ना, म्हणजे ते पण होते अवेलेबल ना, तर बोललो चला. हां चला, आता आपले गेस्ट आलेत ना, त्यांच्याकडनं आपण रिव्ह्यू, तुम्हाला रिव्ह्यू व्हिडिओ चालेल ना? तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं?
हो, चालेल ना.
आता तुम्हाला सांगतो,
तुम्ही पुढे या, त्यांना पुढे येऊ दे जरा.
या गेस्टना त्यांच्या मुलींनी बुकिंग करून दिलंय. तर तुमच्या मुलीचं नाव सांगा पहिला.
मी का पाठारे.
हां, मी एका पाटेरे, तुम्हाला thank you की तुम्ही तुमच्या आई वडिलांना इथे पाठवलात.
होय.
आणि आपले सबस्क्रायबर कोण होतं याच्यामध्ये?
सगळेच आहेत.
सर्व बघतात?
मुलगी मुलगी हो, आणि रोजच म्हणजे तुमचा एखाद दिवशी व्हिडिओ नाही आला तर आम्हाला चुकल्या चुकल्यासारखं होतं.
अरे वा. आणि तुम्ही यांनी 4 दिवसासाठी गोल्डन रूम घेतलं. मम्मी, तुम्हाला इथे कसं वाटलं येऊन?
खूपच छान वाटलं. म्हणजे आतापर्यंत आम्ही तसे बरेच होमस्टे घेतले, पण हा खऱ्या अर्थाने हा आम्ही कुणाकोणाच्या तरी घरी आलोय नातेवाईकांच्या असा फील आला. म्हणजे असं आतापर्यंत नव्हतं कधी वाटलं. खूपच सुंदर.
अरे वा. आणि तुम्हाला ह्यांना फिश थाली भरपूर आवडते म्हणून ह्यांना फिश थाली दिली होती.
हो.
तुम्हाला आवडली फिश थाली?
प्रचंड. म्हणजे इतके व्हरायटी खाल्ली फिशमध्ये की म्हणजे खाऊन खाऊन दमलो.
व्हेज थाली? हां. आणि तुम्हाला सर कसं वाटलं?
फर्स्ट क्लास, छान आहे.
तर इथे बघा, इथे बघा कोणतं फळ आहे बघा. गॅस करा, 5 सेकंड देतो, गॅस करा. 3 2 1. गॅस केलात काय? तर हा फळ आहे रामफळ. सीताफळ असतो, सीताफळ असतो तसं रामफळ आहे हा.
रामाचा रामफल, सीतेचा सीताफळ. हा, पण ह्याच्यात बिया नसतात जास्त.
आणि बिया असतात. आणि हे कोणी दिलं माहिती आहे का? आमचे जे नेबर आहेत ना, ते त्यांनी दिलं आम्हाला हे. तर आपण आता ह्याचं उद्घाटन करूया. आता फोडूया याला. कसं कसं, कारण का दाखवतो माहिती आहे का, बाकी इतर फळ आता ॲपल विपल दाखवतो कारण ते बघितलं कधी कधी, रामफळ कधी कधी
नाही, बाजारात आलेत ना, तुम्हाला दिसले ना रामफल, तर तुम्ही मुद्दाम घ्या.
घ्या, एकदम छान लागतात.
छान लागतात.
आणि हा त्यांच्या झाडावरचा पिकलेला आहे बघा, नॅचरल एकदम, म्हणून त्यांनी आवडीने एक आणून दिलं.
हा.
हे बघा,
आतमध्ये बघा, बिया थोडेच असतात. सीताफळ सारखे बिया नसतात, खायला पण टेस्टीला असतो.
वा वा. आता तुम्हाला मी हे बघा, हा भाग मम्मीला, हा भाग मला, हा भाग काजल आणि तुम्हाला. घ्या. काजल खाते? काजल नाही खात.
खाईल ती दे.
खाशील खाशील नंतर.
खाशील, चांगला असतो.
हे आम्ही शिर्डीला एकदा पहिल्यांदा गेलो होतो ना, मामा मामी बरोबर पहिल्यांदा, तिथून आणलं होतं.
तेव्हा आपण तिथून आणलो होतो. भरपूर आणलेले आहेत.
आता गेलो तेव्हा नव्हते त्यावेळी.
आता मार्केटमध्ये आलेच आहेत, तुम्ही घ्या.
हॅलो,
हां, ओंकार भाऊ, आम्ही पोहोचलो आता इथे रत्नागिरी स्टेशनला.
स्टेशनला उतरलात ना?
हो हो हो.
आता तुम्ही तिकीट काउंटरच्या इकडे या, मी येतो तिकडे.
हां.
तिकीट काउंटर आहे ना, तिकीट काउंटर प्लॅटफॉर्मला उतरलात ना तुम्ही?
हां हां हां. आता जस्ट. हां, मग कुठे काय काय?
प्लॅटफॉर्म नंबर 2ला उतरलात असाल तुम्ही.
अ, हो हो हो.
ओके ओके. आता मग ती गाडी जर टुवर्ड्स मुंबई डायरेक्शनला, तर तुम्ही राईट साईडला बाहेर या.
ओके, चालेल.
ओके.
हे ब्रिज ब्रिज घेऊन ना?
हां, ब्रिज घेऊन वरती ब्रिज चढून यायला लागेल तुम्हाला तिकीट काउंटरच्या.
एक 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 नंबर प्लॅटफॉर्मवर ना?
हां, 1 नंबरच्या प्लॅटफॉर्म साईडला जायचं तुम्हाला वरती बाहेर.
ओके, चालेल.
एकच आउट इन एकच आहे. बघा सर्वांना गुड मॉर्निंग. आता वाजले किती सकाळचे तुम्हाला दाखवतो. किती वाजले दिसतात आहेत, 6:30 वाजलेत. आणि बाकी तुम्ही बघू शकता इकडे डे लाईट 7पासून सुरुवात होते. आपली ही लाईट आहेच, आपले बुबू आहेच माझ्या जोडीला. तर आता आपले गेस्ट येतात आहेत, टोटल 15 गेस्ट. त्यामधले अर्धे आता 6ची मी 5लाच उठलो आहे, तर ते आता अर्धे 6:30ला येतात आणि अर्धे 7:30 8:30ला येतात. तर आता मी पिकअपला जातो आहे. बाकी इथे बघा पाण्याचे बॉटल्स काढून ठेवले, म्हणजे आता त्यांना कोणतं पाणी लागतं मला माहीत नाही, म्हणून बिसलरीसुद्धा काढली आहे, नॉर्मल वॉटरसुद्धा काढलं आहे. चला आता कारमध्ये बसलो आणि आता तुम्हाला मी समोरची विंडशील्ड दाखवतो. तुम्हाला काहीच दिसणार नाही, समोर बघा फक्त. कसं पाणी बघा, बाहेरून पाणी आहे बघा. आता जर आपण गाडी ऑन केली, जरा गाडी आपली लाईट ऑन केली बघा समोर, फॉग लाईट पण आपण इकडे ऑन करूया. आता फॉग लाईट पण ऑन केली आणि आता गाडी ऑन करूया. ओके, जरा पाणी मारूया. हे बघा क्लिअर झालं. आता इथे मी माझे किलोमीटर 0 करतोय. मला माहिती आहे 2.2 किलोमीटर्स होतात किंवा 1.9 असे काहीतरी किलोमीटर्स होतात आपले रेल्वे स्टेशन पोचेपर्यंत. आता वाजले बरोबर 6:45. चला आता आपण आपल्या गेस्टला पिकअप करायला जाऊया. तिथे बघा आपण रेल्वे स्टेशनला पोचलो आणि परत मला किलोमीटर विचारले होते किती होतात, तर 2.2 किलोमीटर होतात. तिथे बघता तुम्ही 2.2 किलोमीटर. आणि आता वाजले किती, 6:54. आपले गेस्ट तिथे उभे पाहिजे. आपली गाडी बघा धुतली म्हणून एकदम छान वाटते.
आणि ढग बघा किती पडले आहे बघा वरती पण. आणि तुम्हाला इथे मून दिसत असेल बघा, मून. तर इथे बघा आता जे आपले ग्रुप आले आहेत त्यांनीच ॲक्च्युली चारही रूम आपले बुक केलेले आहेत. तर सिल्वर गोल्डमध्ये चेक इन आहे त्यांना ते 10च्या नंतर मिळेल रूम. आपल्या ट्विन रूममध्ये आलो त्यांना इथे पण 4 बेड हवे होते, 1 2 3 आणि 4. जसं माझं काम आहे बघणं की सर्व व्यवस्थित आहे ना, हो सर्व क्लीन आहे, व्यवस्थित आहे. ओके, आणि इथे पण सर्व क्लीन आहे, व्यवस्थित आहे. बटन सर्व इथे दिलेले आहे. आणि हा रूम तिकडनंच पूर्णच उघडणार. इथे पण बघा आपल्या त्यांनी 3 बेड्स मला लावायला सांगितले होते, तर मी 1 2 3 बेड्स व्यवस्थित लावलेत. हे बंद करून घेऊया. आणि बाकी किचनमध्ये काहीच नाही, किचन एम्प्टी आहे. बाकीचं तिकडे आपण क्लीन करून बघितलं. आणि इथे सुद्धा कॅटल दिलेलं आहे बघा. आता वाजले किती सकाळचे 7:24. शुभू चल स्टेशनला सोड मला. हॅलो, ओके आलो आम्ही. Okay okay. Next group पण आला. 7:30 वाजले. तुम्हाला टायमिंग दाखवू, 7:29. आता चहा ठेवली होती ते बंद करतो आणि इथे दूध ठेवलं ते पण बंद करतो. ओके चला. आता बुबूला आला टेन्शन, कुठे चाललो परत? आलो मी आलो, तू थांब आतमध्ये. आता यावेळी जो त्यांचा ग्रुप येतोय, हे आता हे 4 माणसं आली, 4, आता हे 11 माणसं येतात, 11. तर 4 माझ्या गाडीत बसतील आणि राहिले किती 7, 2 रिक्षात बसतील. आणि आमचे जे रिक्षा आहेत ते सध्या सकाळी आता मी त्यांना फोन केला होता, ते बिचारे झोपले आहेत. त्यांना मग नाही करता मग आपल्या स्टेशनवरून 2 रिक्षा करूया आपण आता. कारण कसं आहे, ह्यांना 11 माणसांना तर 4 रिक्षा लागतील ना, त्यापेक्षा 2 रिक्षाने मी येतो.
बघा आपले सर्व गेस्ट आलेले आहेत. बघा इकडे आपल्या चहाला उकळी आली व्यवस्थित. आणि हे आता टोटल 14-15 कप बनतील त्या हिशोबाने, 18 कप बनतील या हिशोबाने बनवलेले. आणि आपलं दूध पण बघा गरम झालेलं आहे. बघा आमच्याकडे पोहे बनतात आहे. पोहे बाजूला राहू दे, पहिले लिंबू बघा किती कापलेत, मग किती प्लेट्स आहेत विचार करा. आणि त्यासोबतच इथे तरी काकी किती घेतलात हे पोहे?
दोन चाळण ह्या फुल भरून.
अरे वा. आणि चहाचे कप बघा किती आहेत. आज पोहे आपले कमीत कमी 10-15 प्लेट असतील. चहा रेडी आहे, दूध हे काय ते चहा रेडी आहे.
17-18 प्लेट असतील असं सांगा. 15 बाहेर
हां, कारण सर्व खाणार आहेत ना माणसं, डबल डबल खातीलच. तुम्हाला आजच्या होमस्टेमधले पोहे दाखवतो बघा किती सर्व होतात बघा. हां, आता जसे हे होतात ना, हे बघा.
हे घे, ह्याच्यातलं ना असं थोडं थोडं पेर दाखवते.
थोडं थोडं सगळीकडे
हे बघ, असं असं टाकायचं
हां, तुम्हीच टाका काकी, तुम्हीच टाका. हां,
टाकशील आणि एक एक लिंबू ठेव असं साईडला. हे बघ, असं ठेवायचं.
फोड, एक एक काढ.
कारण आज आम्ही कसं एक एमर्जन्सीमध्ये बोलवलेले आहेत एक्स्ट्रा, कारण आम्हाला माहिती आहे की लागणार आज. करा सर्व. काकी अजून होतील ह्याच्यात राहतील. हे किती प्लेट्स आहेत? हे 4 चमचे ना, हे 2 ह्याच्यात घेतले 6. ओके, आणि हे सर्व काकी जरा ह्याच्यात पोहे भरा, ह्याच्यात थोडेसे पोहे टाका.
अजून हवे?
हां, ह्याच्यात टाका तुम्ही. टोटल किती बोलले काजल? 12 ना?
हो.
12.
ते एकाच पोरीला खिमा ठेवाय ना.
आणि हां, एकाच पोरीला पाहिजे पेज.
कुकरला लावायला
आता नंतर ना काकी सर्विंग ट्रे आणायचे आहेत आपल्याला, सर्विंग ट्रे लागतील परत, ते ठेवून परत या.
लागणारच आहे.
ते पोरीला बारक्या बरं नाही.
आणि ते 2 पण भरा ह्याच्यात, 6-6 जाऊ दे पहिले. बघा ही गडबड आहे इकडे, फक्त पोहे मागितले ते बरं झालं त्यांनी, एवढं काम सोपं झालं आमचं.
12. ठीक आहे.
ते किंमत ना काकी आता जरा नंतर गेलात ना तेवढं जमेल, पहिले ह्यांचं आटपून घ्या, कारण ते आता डॉक्टरकडे नेलं ना त्यांना.
नंतरच चाय बी सगळं मग. कॉफी किती बोलले ते?
कॉफी 3 बोललेत.
चहाला थर्मास काढलायस?
ते विदाऊट शुगर मी बनवलं आहे, त्यातली थोडीशी काढलीस आणि बाकी आता मग त्यांना 9 नॉर्मल साखर टाकून दे हिशोबाने.
ते मी काढलं विदाऊट शुगर.
आता ते 14 कपप्रमाणे मी बनवली होती चहा.
किती चाय पिणार?
ती नाही बघ, मोठा थर्मास घ्या
मोठा थर्मास की
लिंब ठेवू नाही का?
आणि छोटा पण.
ना हे घेऊन
हां घ्या, मी आहे तसं. हां, आता कोणाकोणाला द्यायचं ते मी तुम्हाला दाखवायला आलो.
आधी हिला दाखवा. हा, मी चहा तयार करते.
चला, कारण थोड्या लोकांना रूममध्ये पाहिजे, थोड्यांना बाहेर पाहिजे असं. बघा आजचा आपला नाश्ता 9:30ला गेला आहे समजा. चला ते उघडायचं समोरचं
होय, उघडायला लागेल.
या.
जा आरामात. चला, तुम्हाला आताचा स्टेटस सांगतो बघा. आपल्या वरती किती प्लेट?
अजून ती बाहेर गेलेली आहेत ना, ती लोक यायची आहेत ना.
3 खायचे. पहिले आपण 12 प्लेट पाठवले, मग एक प्लेट खाली गेला 13, आता परत 3 16, आणि आपले जुने ओल्ड गोल्डचे गेस्ट आहेत ते 2, 18.
हो. 16. 2.
लक्षात ठेवा हा.
नाही लिहिलेलं आहे सर्व मी व्यवस्थित. आणि ह्याच्यावरती आता लिंबू खोबरा ते काय आहे, कोथिंबीर खोबरा टाका ह्याच्यात व्यवस्थित.
काकी कोथिंबीर दे जरा.
काकी कापतेस.
खोबरं टाक.
खोबरं टाकायला. बाय.
बाय.
या फिरून.
बरं वाटलं.
या या.
येस
येतो आम्ही दुपारी.
हो हो हो, या या.
येस. अरे वा
काय काव्य बघा तुमची शाळा चालली.
हो, टकाटक.
वा वा, एकदम युनिफॉर्ममध्ये.
चल.
केस पण इतके मस्त
येस,
हो.
बांधलेत.
या बसा.
चल त्या साईडने बसतो. चल.
येस. बघा, आमच्याकडे जर फिरायला आलात तर तुम्हाला अशी आम्ही गाडी देऊ शकतो. गाडी बघा कशी मस्त आहे आणि आमची एकदम डिसेंट आहेत. चालवणारे सर्व तुम्हाला इन्फॉर्मेशन देतील. नाव सांगा तुमचं.
हॅलो, उपेंद्र वाघाटे.
हां, ओके. आणि गाडी पण एकदम व्यवस्थित वाटेल अशी न्यू गाडी. पण कधी घेतली हो तुमची गाडी?
19ला, 2019.
हां, वाटते नवीन एकदम. बघा मेंटेन किती छान केले बघा. या फिरवा देणार रत्नागिरी जराशी.
हो, चालेल, बाय.
चल.
चला बाय.
बाय.
हो चला, आता 2 पोहे जाऊ द्या अजून. चला चला, परत 2 कॉफी 1 पोहे. पोहे आता तो ऑर्डर कितीची होती पोहेची? ऑर्डर किती प्लेट होती काजल?
11.
11 प्लेट. किती प्लेट गेले माहिती आहे काय? 22 प्लेट
अयो बाई.
टोटल. म्हणजे एक अंदाज आपला राईट होता बनवायचा.
संपला आता आमचा एवढा मोठा टोप.
हे कशात देत आहे? ह्याच्यात दुसरे प्लेट्स नाही आहेत
या हिला देते, ती खाऊ दे ना, भूक लागली तिला.
<laughs> नाहीतर इकडे काजल उपाशी राहायची.
बिना साखरेची हवी कॉफी की साखर?
नाही, साखर टाकू.
कॉफी साखरची 2 कॉफी आणि दूध संपलेलं आहे ना आपल्या इकडे.
एक एक चमचा टाक.
दूध आणायला मला जायला लागेल बघा. हे काय पाणी
हे बघा दूध.
झालं.
बघा. आमचं नाश्त्याचं काम झालं, आता रूम लावायचं काम. गोल्ड आता चेकआउट झालं, त्यांना चेक इन करून नवीन लावून देतो सर्व. 1 2 3 आणि 4. या
नाही, अशी उषा घेते ना मी, तिचा पाहिलेला. मग मी
किती खिचले दाखव.
हा एक, हा दोन आणि हा तिसरा चालू आहे.
तिसरा नारळ खाऊन ठेवलेला आहे कारण लागणार.
10 मिनिटात.
कारण रिक्वायरमेंट काय आहे, 9 हलवा थाली, 2 व्हेज थाली, पण गोल्डनमधले पण आहे व्हेजमध्ये, ते पण जेवणार आहेत व्हेज. म्हणजे 3 व्हेज थाली पकडा, 9 हलवा थाली आणि प्रत्येकजण डबल सोलकढी पिणार आहे, त्यासाठी लागणार आहेत.
सोलकढी.
आता आम्ही काम काय करत होतो, गोल्डन रूममध्ये गेलो, गोल्डन रूम क्लीन करून देतो त्यांना. त्यासोबतच टेबल सर्व अरेंज करून ठेवलेत, खाली आणून ठेवले टेबल्स व्यवस्थित इथे.
ओके चला, इथे माझं एडिटिंग झालं. तर वाजले किती? 1 वाजला, 1:10 वाजले. मी कॅमेरा कितीला एडिटिंगला बसलेलो? 11:30ला. चला आता तुम्हाला किचनमधलं गडबड दाखवतो.
आधी कचरा आहे, कचरा.
काढा काढा कचरा काढा, सर्व क्लीन करा. आणि त्यासोबतच आता इथे बघा मम्मी काय खाते.
अंगूर,
अंगूरच्या अगोदर काय खाल्लं तू?
ॲपल.
ॲपल, अंगूर, म्हणजे हेल्दी खातेस तू, बरोबर. मग नारळ पाणी कधी?
मी नाश्ता नाही केला.
मग फ्रूट एक वेळ कधी कधी फ्रूटचा नाश्ता पण ठीक वाटतो, अगदीच काहीतरी तेलकट खाण्यापेक्षा तरी.
हा,
मग आता नारळ पाणी प्यायचं आहे जेवल्यानंतर ना.
आता नाही, जेवल्यानंतर.
आता वाजले दुपारचे 1:30, पण हवा एवढी सुंदर आहे, वातावरण एकदम चांगलं आहे. बघा एकदम किती छान वाटतंय. आणि आता जे गेस्ट आले आहेत ते आलेले आहेत का नाही आलेले आहेत?
आलेले आहेत.
अगोदर आले होते ना.
हम्म.
आता किती गेस्ट आले आहेत माहिती आहे का? टोटल 15 आहेत जण.
आता 15 जण आहेत.
हां, आणि तेच मी तुम्हाला दाखवणार आहे आता की 15 माणसांची मी सोयी जाण्या येण्याची कशी करू शकतो ते पण मी तुम्हाला पिकअप अँड ड्रॉप तर काय इझी झालं माझ्यासाठी, पण तुम्हाला जर ट्रॅव्हलर पाहिजे असेल त्यांच्यासाठी ट्रॅव्हलर पण बुक केली आहे. आता 1:30ला जेवायला येतील आणि 2:30 वाजता त्यांची बस येईल, बस 16 सीटर बस.
होय, फिरायला.
तर बसमध्ये पण तुम्हाला अरेंजमेंट करून देऊ शकतो मी इथे. मी तुम्हाला काय बोललो तर तुम्ही फक्त यायची तयारी करा, तुम्हाला फिरवायची, तुम्हाला जेवणाची सर्व आम्ही व्यवस्था करू. ओके, तर हवा बघा कशी मस्त सुटलेली आहे.
मस्त गार हवा सुटले, थंड वातावरण त्यांना पण आवडलं आता.
हो, एकदम छान वाटलं. लास्ट टाइम आलं होतं तेव्हा एवढं थंड नव्हतं, पण आता जरा म्हणजे व्यवस्थित, म्हणजे फॅनची पण गरज वाटत नाही आहे.
एकदम छान वाटला. गरज वाटत नाही.
ओके, आणि इथे बघा, येस
हे बघ काजल, हे मच्छीचं कालवण खाली टाकते.
ते हा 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 थांब काकी, राहू दे, राहू दे नाही.
बघा काय मस्त वाफ सुटली आहे बघा इकडे. ही अशी जात असेल आणि टर्न घेऊन क्वीन रूम मध्ये चालली आहे.
हा, परत गरम करायला लागेल.
मग आता काय
आता झालं, आता फक्त मच्छी फ्राय करायची आहे.
ना, ते हे गरम कशा करायला आता तर बंद केलेलं आहे.
हा, हो.
आणि ते मॅरिनेट बघा, बाप रे, इकडे काय हलव्याची बाजारात लागला पूर्ण हलव्याचा इकडे. ओ हो हो, मी आहे म्हणून हे बघा माझे पूर्ण मसल टाईट झाले उचलून.
मोठे मोठे हलवे.
किती आहेत हलवे हे?
जड हा खूप. 9.
आणि एवढे मोठे हलवे आहेत बघा, ते प्रत्येक ताटात जाणार आहे. आज खाणारे माणसं झोपतील वाटतं खाऊनच.
हो.
इकडे हलवे केवढे, बांगडे केवढे,
ते खाणारे माणसं खातील.
माझ्यावर जाऊ नकोस.
इकडे हलवा बांगडा वेगळा तुम्हाला सांगवलं बघा. इकडे त्यांना जरा कमी मसालेवाला एक प्लेट, एक थाली कमी मसालेवाली पाहिजे होती, तर ह्याला कमी मसाला, कमी सर्व तिखट असं लावल्या गेलेलं आहे.
इकडे काकी गरम टोप ठेवलाय, पाठी सावकाश.
आणि बाकी सर्व व्यवस्थित जसे आम्ही रेग्युलर लावतो तशा प्रकारे बघा. चला आता बघा सर्व खाली एवढी गडबड होती पण व्यवस्थित क्लीन करून सर्व सेटअप केलेलं आहे बघा, एकदम छान.
चला आता तुम्हाला फास्ट फॉरवर्डमध्ये दाखवलं ना, तर जरा स्लोमध्ये बघा. आणि ताटात जो आपण हलवा ठेवलेला आहे त्याची साईज बघा, माझ्या हाताला बघा, बरोबर हाता एवढा साईज आहे ती, म्हणजे झूम करून बघा एकदम मोठा आहे. काकी हलवे मोठे आहेत ना यावेळी? हां, हलवा बांगडा कोलंबी, हलवा बांगडा कोलंबी, हलवा बांगडा कोलंबी, हलवा बांगडा कोलंबी, त्याबरोबर फिश करी, सोलकढी.
भाकऱ्या करते मी.
चला इकडे सर्व झालं. चला काकी ही थाली जाऊ दे तुम्ही, काकी ही तुम्ही थाली घेऊन जावा आणि ही थाली मी घेऊन आलो, मग नंतर कोणीतरी ही थाली घ्यायला या. चार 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 थाली पाठवते, 9 थाल्या आहेत, बाकीचे 5 इकडे अरेंजमेंट करून ठेवलेले आहेत आम्ही. ओके, तर इथे बघा हलवे केवढे मोठे आहेत बघा, बाप रे.
खोका लावला
हलव्याचं पूर्ण धूर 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 सर्व झालंय, पूर्ण ताटच गरम आहे.
कमी ह्याच्यावाल्यांचं
हा आता मी बांगडा कसा केअरफुल उचलतो बघा. हा ठेवला इकडे बांगडा, बांगडा ठेवल्यावर हलवा ठेवायला जागाच नाही, तर काय करूया, भात आपण सध्यापुरती बाहेर काढूया आणि एक हलवा तुम्हाला सर्व करून दाखवतो बघा केवढा मोठा आहे बघा. नाही नाही पडणार का ते, थांब नाही पडणार. केवढा मोठा हलवा बघा, त्या अर्धी थाली त्या हलव्यानेच कवर.
अर्धा ताट भरलं ते.
येस, तर हे ह्याच्यात काय राहिलं, ह्याच्यात कोलंबीचं राहिलं बरोबर.
हा भात.
हे भात आणि कोलंबी झालं की ही जाऊ दे पुढे. तशी आता एक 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 आम्ही बघा सर्व पाठवतो, आता दाखवायला आम्हाला वेळ नाही. बघा कधी कधी तिखट खाऊन नाकातून पाणी येतं आणि इथे असं उभं राहिल्यावरच नाकातून पाणी यायला लागलं एवढं. इकडे ते हलवा मच्छी, भरपूर मच्छी बनते ना. तर आपली 9 थालीपैकी
हा तुम्ही पाळणा हो, आमचा पाळणा नसतंय
6 थाले वरती गेलेत, 8 7 8 9 हे 3 थाल्या राहिलेत, म्हणजे 1 2 3 बघा इकडे राहिलेत. ही कमी मसालेवाली थाली आहे म्हणून हे साईडला ठेवलं, जे इकडे आहे बघा मसाला तिखट कमी, बाकी ते रेडी झाल्यावरती एक एक झाली. इकडे भात रेडी होतोय. ओके, तोपर्यंत मग
मला आता हलवा ठेवायला जागा करा.
हलवा ठेवतोय, ते भात काढा काकी,
कमी मसालेवाला टाक, कमी मसालेवाला.
ते व्हायचं ना अजून. हे बघ ह्याच्यातले भात काढा, त्या दोघातले भात काढा, बरोबर.
बस टाकी आता भात
भात भात झाले. काय तुझं झालं की मग डायरेक्ट ताटात टाकलीस ना तरी चालेल. हे बघ इकडे हलव्यासाठी स्पेस ठेवलेली आहे. हलवा थांबा, भात बाहेर ठेवा आधी.
कमी तिखटवाला ठेवलं आहे ना ते ताट.
हां काय, हां मग इकडे हलवा वाढा.
हा ते बाजूला ठेवा, ह्याच्यात घ्या हलवा
हे बघ ह्याच्यात हलवा दे, बघा केवढा मोठा आहे बघा,
हळू. हा
क्या बात आहे, वा. आता ह्याच्यात काय राहिला, फक्त भात ना.
भात तेवढाच.
तो कमी तिखटवाल्यांचा आहे का?
हा ते ताट कमी तिखटवाल्यांचं.
हे घे.
भात ठेवा काकी आणि घेऊन जाऊ घ्या. आला फोन आला.
हे कमी तिखटवाला ना, अजून बांगडा आहे.
हा कमी तिखटवाला
एक्स्ट्रा वाला भात हवाय त्यांचा ताटा कोण येणार?
तो आणणार, आणताय बोला, आणताय, आता टाइम लागेल थोडासा. ह्याच्यात भात, ह्याच्यात भातची एक प्लेट ठेवा काकी.
काय ते ठेवा. ओके, तर इथे बघा आमचं नॉनव्हेज आत्ता संपलं आणि आता परत 2 व्हेज थाली आहेत. तर हे टेबल झाले, एक टेबल फोल्ड करतो, तेपर्यंत काजल बघा वाढते सर्व व्यवस्थित.
हा,
चला आता तुम्हाला मी इकडे सांगतो बघा, 9 थालीचे 9 भाकऱ्या केले, त्याबरोबर 2 एक्स्ट्रा भाकरी केले.
त्यामुळे भाकरी
जोपर्यंत आता भाकरी जात नाही तोपर्यंत आपली व्हेज थाली जाऊ नाही शकत. असं वाटेल की आम्ही वरती लेट करतोय, पण भाकरी झाल्याशिवाय पण ताटं जाणार नाही. आणि जे ऑलरेडी खायला बसली तर मी ते एक्स्ट्रा एक्स्ट्रा मागत राहतात ना. तर इकडे आपली व्हेज थाली पूर्ण वाढून रेडी आहे, आपला भात पण वाढलेला आहे. ओके, आता फक्त जशी भाकरी येईल तशी थाली जाऊ दे, बरोबर आहे.
हा, बरोबर.
आता ह्याच्यात काय फक्त चमचा ठेवायचा राहिला आहे, चमचा आणि हा चमचा.
हा.
आता भाकरी झाली की जाऊ दे वरती.
हा, झाली की जाणार वर.
ओके ओके, सर बघ आता मला विचारणं पण गरजेचं आहे, कोणाला काय पाहिजे काय नाही पाहिजे. त्याबरोबर माउथ फ्रेशनर.